Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कवायत मैदानावर पोलिसांनी केला योगा. यवतमाळ, Yoga for One Earth One Health ही या वर्षासाठी संकल्पना साकारण्यासाठी पोलीस प्रशासन, आर्ट ऑफ लिव्हिंग व पतंजली योग समिती यांनी आयोजित केलेल्या योगा अभ्यास शिबिरासाठी पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचारी व नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. पोलीस दलातील कर्मचाऱ्यांचे आरोग्य सुस्थितीत ठेवण्यासाठी पळसवाडी पोलीस कवायत मैदानात योगा शिबिर आयोजित केले होते. या शिबिरासाठी भाप्रसे रविकांत, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या पुढाकारातून आयोजन होते. शिबिरात केंद्र सरकारच्या प्रोटोकॉलप्रमाणे योग शिबिराचे मार्गदर्शक संजय चाफले, डॉक्टर प्रमोद यादगीरवार यांनी गजानन तोटे, अवंतिका कुबडे व आर्या तोटे यांच्या सहकार्याने प्रात्यक्षिक सादर करून योगासने, प्राणायाम, ध्यान व शांतीपीठ करून घेतले. अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी योगाभ्यासकांना संकल्प शपथ दिली. यावेळी पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी व नागरिक सहभागी झाले होते. यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.